नमस्कार मंडळी, बुक रीडर्स टॉक्सच्या पुढच्या भागात तुमचं खूप स्वागत आहे. आपल्याबरोबर आज आहेत लेखिका स्वाती कर्वे. त्या आपल्याशी पुण्याहून बोलत आहेत. नमस्कार स्वातीताई,
नमस्कार.
शो मध्ये तुमचं स्वागत आहे.
तुम्ही मला तुमच्या शोमध्ये बोलवल्याबद्दल खूप धन्यवाद. मी आधीच तुमचे आभार मानते.
<laughs> You welcome. स्वातीताई, तुमची वाचनाची आवड कशी सुरू झाली ते आम्हाला सांगा ना.
वाचनाची आवड म्हणजे तशी मला लहानपणापासून सगळ्या गोष्टींची खूप आवड होती आणि त्याच्यातलं सिलेक्शन मला कधीच करता आलं नाही.
हं,
म्हणजे तुम्हाला नेहमी एक वाट पकडावी लागते असं म्हणतात आणि तसं सिलेक्शन मला करता आलं नाही.
हं.
मग त्या त्यावेळेला ज्या गोष्टी समोर येतील त्या त्या मी करत गेले. तसंच याचं झालं. शाळेमध्ये असताना आमची लायब्ररी खूप छान होती तिथे आणि अशी आमच्या वर्गाची पद्धत होती की ऑफ सीझन, ऑफ पिरियड असेल त्यावेळेला तिथे एक पुस्तक आणायचं ग्रंथालयातनं आणि ते एकीने वर्गामध्ये वाचून दाखवायचं, कारण नाहीतर मग दंगा होतो, प्रत्येकजण आपापले उद्योग काहीतरी करतात.
बरं. हं. हां. बरं. हो, हो.
त्यामुळे मी काही लायब्ररीतनं पुस्तकं फार घरी नेली अशातला भाग नाही, पण ते एक मुलगी खूप छान वाचायची आणि ते आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडायचं.
हं,
त्याच्यानंतर माझे वडील घरामध्ये लहान मुलांची पुस्तकं, मासिकं आणायचे आणि त्यातल्या गोष्टी ते रात्री झोपताना वाचून दाखवायचे.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये इटकू पिटकू, लंबुटांगी पिप्पी, म्हणजे मी वर्गात उंच असल्यामुळे मला त्या लंबुटांगी पिप्पीचं भयंकर अट्रॅक्शन होतं आणि त्यामुळे वाचण्यापेक्षा ना हे ऐकणं खूप जास्ती आवडायला लागलं असं म्हणायला लागेल.
बरं. हं, हं.
त्याच्यानंतर कॉलेजचं ग्रंथालयही मोठं होतं, मग तिथे काही कधीतरी कुणाकडनं नावं ऐकलेली पुस्तकं ऐकायची, असं घ्यायची आणि घरी जाऊन वाचायची.
बरं. हं.
3-4 दिवसच ती ठेवता यायची, त्यात ते कंपल्सरी वाचून पूर्ण करावं लागायचं. म्हणजे ते MA ला गेल्यानंतर लक्षात असं आलं की मला जी 25 पुस्तकं तुम्ही वाचलेलीच असली पाहिजेत असं सांगितलं गेलं ना, त्याच्यातली निम्मी सुद्धा मी वाचलेली नव्हती. आणि ती वाचायला नंतर जो वेळ झाला तो एकदम MA पूर्ण झाल्यानंतरच, तोपर्यंत सगळा अभ्यासातच जायचा वेळ.
हो, हो. हं. बरोबर. तुम्हाला एखादं विशिष्ट पुस्तक किंवा एखादी घटना आठवते का, की तिथून तुमच्या वाचनाचा प्रवास सुरू झाला?
नाही नाही, असं एक मला नक्कीच सांगता येणार नाही. पण वृत्तपत्रातली सुट्टीची कातरणं, म्हणजे सुट्टीचा पान असं जे असायचं ते, त्याच्यानंतर किशोर, आनंद, चांदोबा अशी लहान मुलांची मासिकं असायची ती ती तेव्हा वाचली जायची.
हं, हं, हं,
आणि मग वयानुसार थोडा थोडा फरक पडत गेला की पुलंचं साहित्य त्यावेळेला ते खूप आवडायचं. म्हणजे असं वाटायचं की कुठल्याही पानापासून कधीही सुरू करा, तुमचा मूड चांगला होऊन जाईल एकदम.
हं. <chuckles> हं.
त्याच्यामुळे ते एक होतं. नंतर छावा, मृत्युंजय, श्रीमान योगी वगैरे ही त्या त्या वेळेला आलेली पुस्तकं वाचली गेली.
बरोबर.
नंतर मंगला गोडबोले, गौरी देशपांडे यांचं साहित्य वाचलं गेलं त्या त्या काळामध्ये.
हं. हं, हं.
आत्मचरित्रांच्याकडे थोडासा माझा कल मध्यंतरीच्या काळात वाढला होता. म्हणजे असं झालं की थोडंसं दुसऱ्याच्या आयुष्यात डोकवायला आपल्याला आवडतं ना, तर तसं.
हं. हं.
पण मग लक्षात येत गेलं की त्याला एक दुसरी बाजू पण असते आणि त्यामुळे मग चरित्र वाचायला लागले.
हं.
असं करत करत आज मी चरित्राबद्दलच एका बोलणार आहे.
बरं.
पण फिक्शन वाचायला मात्र तेव्हा तरी तेवढ्या आवडायच्या नाहीत.
ओके. बरं. तुमच्या आयुष्यात पुस्तकं कोणती भूमिका बजावतात?
पुस्तकं तशी प्रेरणादायी बरेचदा असतात.
हं.
त्याच्यानंतर ती पॉझिटिव्हिटी देणारी पण असतात. म्हणजे ह्याच्यात मला एक उदाहरण द्यायला आवडेल की उज्ज्वला सहाण्यांचं जे प्रेरणा the sound of silence अशा नावाचं पुस्तक आहे, ते त्यांच्या मूकबधीर मुलीच्या वरती आहे.
हं. हं, हं. हं.
आणि त्यांच्यावर एकदा असा प्रसंग ओढवला की आता ह्या कशातनही काहीही उपाय नाही, डॉक्टर काही सांगत नाहीत, नोकरीतले लोक सहकार्य करत नाहीत वगैरे, तर त्या आत्महत्येकडे वळले होते आणि त्याच्यातनं त्या कशा बाहेर आल्या हा प्रसंग वाचून अनेक लोक आत्महत्येपासून परावृत्त झाल्याचं उदाहरण त्यांच्याकडे आहे असं त्या सांगतात.
बरं. हं. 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 हो, हो.
आणि काही आयांनी आपल्या मुलांना निराश असलेल्या परिस्थितीमध्येही ते पुस्तक वाचायला दिलं.
बरं.
तर असाही अनुभव पुस्तकं देतात आपल्याला.
हं.
त्याच्यानंतर एका आयुष्यामध्ये आपल्याला सगळेच अनुभव घेणं काही शक्य नसतं, तर अशा वेळेला यातल्या अनुभवावरून आपण धडा घ्यायचा तर शिकू शकतो.
हं. हं. हो. आज तुम्ही कोणत्या पुस्तकाबद्दल बोलणार आहात?
आज अशाच एका चरित्राबद्दल मी बोलणार आहे की जे Satyajeet Salwe यांच्या आयफेल या नावाचं राजहंस प्रकाशननी पुस्तक प्रसिद्ध केलेलं पुस्तक आहे.
हं. हं. बरं.
तर ते गुस्ताव आयफेल यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत असं सगळं चरित्र आहे, जडणघडण वगैरे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 6 वर्षात त्यांनी जो आयफेल टॉवर उभारला त्याच्याबद्दलची सगळी डिटेलमध्ये माहिती आहे.
ओके. हं.
त्याच्यानंतर त्यांनी लावलेल्या इतर पिढ्यांच्या बद्दलही लिहिलेलं आहे.
बरं.
आणि थोडंसं त्यांच्यानंतरही आजपर्यंत त्या टॉवरच्या बाबतीत काय काय घडत गेलं, एक प्रकारे ते आयफेल टॉवरचं सुद्धा चरित्र आहे असं मला वाटतं.
हं.
तर आणि मुखपृष्ठ खूप आकर्षक आहे.
बरं.
म्हणजे मेकॅनो मध्ये त्या ज्या पट्ट्या जोडायला असतात ना, तशी डाव्या बाजूला एक अशी पट्टी आहे आणि पांढऱ्या स्वच्छ मुखपृष्ठावरती आयफेल टॉवरची जी त्याच्या डोक्यात अगदी प्राथमिक आकृती असेल ना, अशी एक नाजूकशी आकृती आहे.
हं. हां. हो. हं.
असं ते छान पुस्तक आहे.
बरं. अरे वाह! या पुस्तकाच्या लेखकाबद्दल थोडं सांगाल का?
लेखक Satyajeet Salwe यांचं हे पहिलं आणि एकमेवच पुस्तक आहे. म्हणजे त्यांनी इतर लिखाण भरपूर केलं पण पुस्तक या रूपाने ते प्रसिद्ध नाही झालं. तर त्यांनी संशोधनपर लिहिलेले प्रबंध,
हं.
शोध काही काही वगैरे, म्हणजे त्यांनी काही लपवून ठेवलं नाही, ते सगळंच्या सगळं त्यांनी कुठे ना कुठे लिहून ठेवलं, ते डायरी लिहायचे.
बरं.
त्याच्यानंतर त्यातले संकट, अडथळे आलेले वगैरे असं सगळं ह्या सगळ्याचा संदर्भ घेऊन त्या लेखकांनी लिहिलंय. त्याच्यामुळे त्याच्यातून त्यांची अभ्यासवृत्ती पण दिसते.
हं.
नंतर इंग्रजी मराठी पुस्तकांचे संदर्भ त्यांनी याच्यामध्ये घेतलेले आहेत बरेचसे.
बरं, बरं.
तर म्हणजे त्यांची अभ्यासवृत्ती याच्यातून प्रकर्षाने लक्षात येते.
हं. हे पुस्तक वाचताना तुम्हाला त्याच्यात सगळ्यात काय आवडलं? म्हणजे त्यांनी लिहिलेल्या काही ओळी असतील किंवा काही प्रसंग असतील.
हा, अशी ओळ असं नाही, पण प्रसंग म्हणजे गुस्ताव एफेल यांच्या आत्मविश्वासाबद्दल त्यांनी जे काही लिहिलंय ना, ते इतकं ठाई ठाई लिहिलेलं आहे आणि ते खूप प्रकर्षाने जाणवण्यासारखं आहे.
हं. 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 हं.
म्हणजे ते लक्षातच राहतं आपल्या अगदी, की त्यांच्या कामावरती खूप टीका होत होती की तुम्ही एवढ्या मोठ्या मैदानामध्ये होता तर तिथे वस्ती अतिशय कमी होती, पण तरी ते लोक म्हणत होते की नाही, हा कधी कोसळला तर आम्हाला केवढा प्रॉब्लेम येईल वगैरे, किंवा आमच्या सुरक्षितते काय त्याची खात्री कोण देणार वगैरे.
हं. बरं. हं, हं. हं.
त्याच्या बाबतीत त्यांनी असं सांगितलेलं आहे की म्हणजे गुस्ताव एफेलनी जे लिहिलं ते त्यांनी उद्धृत केलंय की वास्तुकलेतल्या अतिशय सुंदर, उचित आणि उपयुक्त रूपरेषेतलं असं हे बांधकाम आहे आणि सौंदर्य तर त्याच्यामध्ये आहेच, पण त्याचा संशोधनासाठी सुद्धा उपयोग होणार आहे.
हं. हं. हं.
तर सौंदर्य आणि मजबूती दोन्ही याच्यामध्ये साध्य होईल.
हं.
त्याच्यामुळे लोकांना काळजी करायचं काही कारण नाही.
हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी ते अगदी सुरुवातीला सांगू शकायचे. म्हणजे मला दिवारमधल्या अमिताभ बच्चनची आठवण होते की तो जे हे करायचा त्याच्या बाबतीत असं म्हटलं गेलंय की तो अमुक एक गोष्ट करतो ह्याच्यात काही नवल नाही, पण तो आधी सांगतो की मी हे करणार आहे.
हं. हं, बरं. हं.
तसा गुस्ताव एफेलचं होतं की तो प्रत्येक गोष्ट पूर्ण करायचा आणि ती सांगितल्या वेळेला करायचा आणि हे सगळं तो आधी प्रेडिक्ट करून ठेवायचा.
हां. हो. हं.
ते लक्षात राहतं खूप आणि वारंवार त्यांनी त्याचे उल्लेख, उदाहरणं वेगळी वेगळी खूप दिलेली आहेत.
हं. या पुस्तकाच्या कथानकाची थोडी कल्पना देऊ शकाल का?
हो, सांगते. त्याच्यात एकंदर 16 प्रकरणं आहेत. त्यातल्या पहिल्या प्रकरणामध्ये गुस्ताव एफेल्सची बॅकग्राऊंड सगळी, म्हणजे लहानपण आणि त्याच्यावरचे संस्कार, शिक्षण, त्याच्या आवडीनिवडी याबद्दलचं आहे.
हं. हं. बरं.
त्याच्यानंतरच्या 3-4 प्रकरणांमध्ये विश्वयात्रेसंबंधी लिहिलेलं आहे.
हं.
तर आता असं वाटेल की एवढ्या भागात काय लिहिलंय नक्की, तर ते खरंच वाचायलाच पाहिजे, कारण मलाही असाच प्रश्न वाचताना पडला की अरे परत परत काय विश्वयात्रेचा उल्लेख ह्याच्यामध्ये येतोय असं.
बरं. हं. <chuckles> बरं, बरं.
त्याच्यानंतरच्या 4 प्रकार त्यांनी केलेली संशोधनं वेगळ्या वेगळ्या प्रकारची, त्यांनी खूप वेगळे शोध लावलेले आहेत.
हं. हं. हं.
ते नंतर पुस्तकं, प्रबंध, शोधनिबंध याचे उल्लेख आहेत. आणि त्यानंतरच्या ह्याच्यात गुस्ताव एफेल यांच्या आयुष्याच्या नंतर आयफेल टॉवरवरचं जे काय माहित नंतरचं त्यांचं काम आणि त्याच्यात आलेल्या अडचणी, त्यांनी अनेक ठिकाणी प्रॉपर्टी आणि बंगले वगैरे खरेदी केलेले होते.
हं. हं. हं.
त्यामुळे एका ठिकाणी एकदा टॉवरचं काम पूर्ण झाल्यानंतर एका ठिकाणी अडचण आली की ते लगेच ते दुसरीकडे हलवायचे.
हं.
म्हणजे त्यांचा प्रेशर, वाऱ्याच्या प्रेशरचे टनेल त्यांनी बनवले होते ना, त्याचा आवाज खूप व्हायचा आणि त्याचा लोकांना त्रास व्हायचा.
हं.
तर ते गुपचूप ते 3-4 वर्षांनी हलवायचे आणि दुसरीकडे न्यायचे.
बरं. हो.
त्यामुळे त्यांच्या दरी कोसळलेल्या आपत्ती, दावे, कज्जे, त्यांचा तुरुंगवास ह्या सगळ्याबद्दलची माहिती पुस्तकामध्ये पुढे येते.
बरं. आपण आयफेल टॉवर म्हणजे पर्यटन स्थळ पर्यंतच मर्यादित माहिती असते आपल्याला. पण हे वाचायला
त्यापेक्षा त्याचा खूप उपयोग सांगितलाय की 1000 फूट उंचावरचे शोध, वाऱ्याचा अभ्यास, हवामानाचा अंदाज, वाऱ्याचा इतर वस्तूंवर होणारा परिणाम, म्हणजे ते वेगळ्या वेगळ्या वजनाची, कागदांची, आकाराची विमानं तिथनं सोडायचे, मग त्यांची दिशा, त्यांचा वेग, त्यांना लागणारा वेळ खाली येण्यासाठी असाही अभ्यास त्यांनी केला.
बरं. वाह! खूपच इंटरेस्टिंग आहे. स्वातीताई, गेल्या काही वर्षात तुमची वाचनाची आवड कशी विकसित होत गेली?
तसं सांगायचं तर असं काही खूप सांगण्यासारखं त्याच्यामध्ये नाहीये. जसं आपल्या मित्रमैत्रिणींच्या मध्ये आपण वाचलेलं एकमेकींना सांगतो, मग त्याच्यातनं हे वाच बरं का नक्की असं म्हणतो, तसं करत करत काही पुस्तकं आपण वाचतो. काही कामांच्या निमित्ताने वाचली जातात, पुढे काही संदर्भासाठी, काही जर तुम्ही अभ्यास करत असाल तर त्याच्यासाठी वाचली जातात. आणि आमच्या कॉलेजच्या ग्रुपमध्ये सुद्धा ना पुस्तकं भेट द्यायची पद्धत होती. म्हणजे त्याचं कारण आमचा एक मित्र होता की त्याच्या घरची प्रकाशन संस्था होती आणि त्यामुळे तो पुस्तकं भेट द्यायचा.
बरं. हं.
मग ती सवय लागली थोडी सगळ्यांना बाकीच्यांना पण.
हं. हं.
मग वाढदिवसाच्या निमित्ताने एखाद्या वेळेस दिवाळीला कोणाच्या घरी एकत्र जमणार असू तर असं पुस्तकं भेट देत गेले आणि त्याच्यातून मग ही विकसित होत गेली असं म्हणायला लागेल.
बरं. अरे वाह! तुम्ही कोणकोणत्या भाषेतली वाचता पुस्तकं?
मी मुख्यतः मराठीच वाचते, म्हणजे मराठी मीडियमला गेल्यामुळे ते झालंय, पण इंग्लिश वाचलं जात नाही याचं वैषम्य सुद्धा नक्कीच वाटतं, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
हं.
पण जे आपल्या आवडीचे विषय असतात ना, म्हणजे थोडंसं वैद्यकीय, संगीत, नाटक वगैरे ह्या विषयांवरचे जर काही लेख आले तर ते मला वाचायलाही आवडतात आणि ते अनुवादितही मी केलेले आहेत.
हं. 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 हं.
तसंच हिंदीचं पण आहे, पण तरी हिंदीचं प्रमाण त्याच्यामध्ये आणखीनच कमी आहे.
बरं. हं. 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 स्वातीताई, तुमचं असं होतं का की एखादं पुस्तक पूर्वी वाचलेलं आहे आणि ते पुन्हा वाचतो, किंवा इतरही काही पुस्तकं असतात ती पुन्हा पुन्हा आपण वाचतो, असं तुमचं होतं का?
हो, होतं कधी कधी. म्हणजे एक एकदा असं वाटतं की आपल्याला इतकं वाचायचंय की परत कुठे तेच वाचा मागे जाऊन असं.
हं.
पण तरी ह्या ॲपलच्या पुस्तकाबाबतीत पण माझं असं झालं की मी ते लागोपाठ 2 वेळा वाचलं, मध्ये एक 10-15 दिवसाची गॅप सोडून.
हं.
त्याच्यानंतर जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं थोडंसं पुस्तकांचा अंदाज यायला आपल्याला वेगळा अर्थ लागत जातो असं म्हणूया.
हं. हं.
त्याच्यानंतर मंगला गोडबोले यांचं गंभीर लेखन किंवा <clears throat> ते परत परत वाचावं असं वाटलं.
हं.
माझी ठेप हे सावरकरांचं आत्मचरित्रही अगदी अभ्यासालाच होतं आम्हाला, त्यामुळे तेही वारंवार वाचलं. त्याच्यातनं खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचं म्हणजे त्यांचं कुठल्या कुठल्या संदर्भात कुठलं कुठलं कार्य होतं असं वेगळं करण्याच्या दृष्टीने ते प्रत्येक वेळेला वाचलं. त्याच्यानंतर अरुणा ढेरे काय किंवा वंदना वकील कुलकर्णी यांचं जे लेखन असतं ना ते एकदा वाचून सगळं समजलं असं मला कधी वाटत नाही, त्यामुळे ते पण परत परत वाचावं असं वाटतं.
हं. हं. <chuckles>
आणि तसंच हे पुस्तक सुद्धा सगळ्याच लोकांनी वाचावं असं मला वाटतं.
हं, हं.
म्हणजे त्याच्यामध्ये मुलं, अभियंते जे कोणी आहेत ते, नवीन उद्योजक, नव्या प्रकारे काम करू इच्छिणारे किंवा कोणाला कधी त्यांच्या कामामध्ये अडचण आली तर हे मार्गदर्शक ठरू शकतं.
हं. हं, हं.
त्यामुळे हेही पुस्तक तसंच आहे, त्यामुळे ते जरूर वाचावं असं मी म्हणेन.
वाह! तुम्ही खूप छान माहिती सांगितली स्वातीताई आणि हे पुस्तक वाचायची उत्सुकता ताणली गेली आहे माझी. मी पण ते वाचीन. तुम्ही माझ्या शोमध्ये येऊन याबद्दल बोललात त्याबद्दल खूप धन्यवाद आणि पुन्हा भेटूया नवीन एपिसोडमध्ये नवीन पुस्तकाविषयी बोलायला.
हो, नक्की. तुम्हाला पण खूप धन्यवाद आणि सगळ्या आपल्या प्रेक्षकांना सुद्धा नमस्कार.
नमस्कार. तर मंडळी, बघत रहा बुक रीडर्स टॉक्स आणि तुम्हाला जर या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर अवश्य मला मेसेज पाठवा. नंबर व्हिडिओच्या शेवटी मी दिलेला आहे. धन्यवाद.